घेऊन आहे तो तुमच्या तुमची रक-, तुमचं रक्षण करणार आहे तो. एक मरकंडू आणि मरुंधती नावाचं एक जोडपं आहे, शिवपुराण सांगताय. मरकुंडू आणि मरुंधती नावाचं एक जोडपं आहे. त्यांना पुत्र संतान नव्हती. त्यांना एक दूरवर ऋषी होते, त्या ऋषीच्या दर्शनासाठी गेले असता त्या ऋषींनी यांचं भविष्य बघितलं का तुमच्या पोटी कोणतीही संतान नाही म्हणून तुम्हाला पुत्र प्राप्ती होत नाही. असं जेव्हा म्हटलं, मकरुंड म्हण-, मरकुंड म्हणतो, अरे तुम्ही सांगितलं असं पुत्र संतान नाही, जोपर्यंत आम्हाला पुत्र संतान होत नाही तोपर्यंत तुझ्या आश्रमात येणार नाही. सांगितलं. निघाले दोघही जण, दोघेही निघाले वनामध्ये, पती आणि पत्नी, मरकंडू आणि मरुंधती. एका वटवृक्षाखाली जाऊन बसले. शिवपुराणातली कथा सांगतोय तुम्हाला. ह्या ज्या कथा सांगितल्या ह्या काही भाकड कथा नाही आहेत, शिवतत्वात विलीन होण्याच्या कथा आहेत ह्या. खरं शिवपुराण सांगतोय तुम्हाला. आणि ध्यानस्थ बसले, जप चालू केला त्यांनी, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय जप चालू केला. एवढ्या वर्ष एवढे वर्ष उलटून गेल्यावरही शिवजी प्रसन्न झाले नाही. त्यांना खेद वाटला थोडासा. त्यांना असं वाटलं का किती आम्ही प्रयत्नानं आम्हाला मुलगा नाही, मूलबाळ नाही म्हणून प्रयत्न करत आहोत, परंतु शिवजी काही आपल्याला नाही का नाही मिळाले, म्हणून ते आत्महत्या करण्याकरिता निघाले. आत्महत्या करण्याकरिता निघाले. निघाल्यानंतर शिवजीनं अडवलं. शिवजी प्रसन्न झाले, अडवलं. अरे तुम्ही कोणाची पूजा केली, कोणाची भक्ती केली, कोणाची आराधना केली? शिवजीची केली ना, म्हणजे शिवजीवर तुमचा भरोसा नाही का? अरे ज्याची तुम्ही भक्ती करून राहिला त्याच्यावर तुमचा भरोसा नाही. अरे ज्याचा भरोसा नाही आहे त्याने भक्तीच करू नये. ज्याचा देवावर भरोसा नाही ना त्याने भक्तीच करू नये. शास्त्र सांगतं, शिवपुराण सांगतंय.
अरे तुम्ही जे केलं ना त्याचं फळ मिळेल आहे, पण तुम्ही आत्महत्या करायला चालले, तुमच्यासारखं मूर्ख कोण? आणि म्हणून त्यांनी सांगितलं, तुमच्या तकदीरामध्ये मुलगा नव्हता, परंतु तुम्ही शिवभक्ती केल्यामुळं तुम्हाला अवश्य मुलगा होईल. पहिल्या वचनात सांगितलं शतायुषी होईल. किती? शतायुषी मुलगा तुम्हाला होईल. आता त्यांनी सांगितलं शतायुषी तुम्हाला मुलगा पाहिजे का गुणकारी सोळा वर्षाचा मुलगा पाहिजे? काय मागितलं? तुम्हाला शतायुषी मुलगा हवा आहे का सोळा वर्षाचा गुणकारी मुलगा हवा आहे? कोणते मागितले वर? तुम्हाला शतायुषी मुलगा हवा आहे का सोळा वर्षाचा गुणकारी मुलगा हवा आहे? यांनी ऐकताना काय केलं माहिती आहे का? थोडा थोडी गडबड केली. मर्कंड म्हणतो आम्हाला गुणकारी मुलगा पाहिजे, पण सोळा वर्षाचं हे त्याच्या ऐकायलाच नाही गेलं. सोळा वर्षाचं म्हटलं हे ऐकायलाच गेलं नाही. गुणकारी आला शब्द ऐकायला तेच मागितलं, गुणकारी मुलगा पाहिजे. मग तथास्तु. पण तो किती वर्ष जगणार होता? किती वर्ष? गुणकारी सोळा वर्षाचा मुलगा पाहिजे, गुणकारी मुलगा. सोळा वर्षाचा गुणकारी मुलगा पाहिजे का शतायुषी पाहिजे? मग सोळा हा शब्द ऐकला नाही, गुणकारी मुलगा पाहिजे एवढंच ऐकलं फक्त. पण सोळा वर्ष सोळा वर्ष जगणारा हे नाही ऐकलं. पण तो मुलगा सोळाच वर्ष जगणार होता हे यांच्या लक्षातच नाही. मग यांनी काय केलं, गेले कोणा ऋषीकडे गेले, जिथून आले होते का मुलगा होत नाही म्हणून. गेल्यानंतर ऋषीकडे म्हटलं, हे ऋषी महाराज, तुम्ही म्हणत होते का मला मुलगा होत नाही, मी वचन घेऊन आलो शिवजीचं. मग त्यांनी बघितलं यांच्या नशिबातलं काय तर, जसंही बघितलं तसं कोणता आले तुम्ही घेऊन? तो म्हणे गुणकारी मुलगा, पण वाचते किती, सोळा वर्ष फक्त, अल्पायुषी मुलगा तुला प्राप्त होईल सोळा वर्षाचा, सोळा वर्ष होईपर्यंत. अरे हे कसं झालं? हे तसंच झालं. मग आता हिला दिवस गेले, मरुंधतीला नऊ महिने झाले, नऊ महिन्यानंतर पुत्र प्राप्त झाला. एवढा गुणकारी निघाला का सुरुवातीपासून शिवजीचं नामस्मरण करायला लागला. कोणाची कथा सांगून राहिलो?
सांगा ना, कोणाची कथा सांगत आहो मी? नऊ महिने झाले, मुलगा झाला आणि त्याचं नाव काय ठेवलं सांगा ना? मुरकुंडूचा मुलगा मार्कंड. मुरकुंडचा मुलगा मार्कंडेय, त्याचं नाव ठेवलं. आता आलं तुमच्या चेहऱ्यावर हास्य. आतापर्यंत हुकूम झाकून होता नाही का? हा, आता कळलं आम्हाला मार्कंडेयाची कथा सांगत आहे तर. पहिले सांगून दिलं असतं तर त्या कथेचा रस गेला असता. मग हा सुरुवाती लहान असताना पासूनच शिवजीच्या पूजेमध्ये लागला. ज्योतिर्लिंग बनवायचा पार्थिव आणि समोर ठेवून पूजा करायचा, ध्यान करायचा. करता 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 पंधरा वर्ष निघून गेले, यांना कळलंच नाही. आता आता कसं करावं? मुलगा किती वर्ष जगणार आहे? सोळा वर्ष झाले. किती? पंधरा वर्षाचा झाला मार्कंडेय. आता एकच वर्ष राहिलं फक्त जगण्यासाठी. देवा, आता माझा मुलगा एक वर्षानंतर आमच्या जवळ राहणार नाही. म्हणून मरुंधतीनं काय केलं? एका वर्षाचे दिवस किती असतात? तीनशे पासष्ट दिवस इंग्रजी आहेत. आपण इंग्रजीकडे काय नाही वळता? मराठी आपली मातृभाषा आहे ना. तीनशे साठ माना ना, तीनशे साठ दिवसाचं. त्यावेळेस इंग्रज नव्हते ना आपल्या इकडे जेव्हा त्यांचा जन्म झाला होता. मग उगीच आपल्या पुराणातही नाही आहे ते. आपल्या पुराणात आहे तीनशे साठ दिवस. तीनशे साठ दिवस आयुष्य राहिलं याचं. म्हणून तिनं तीनशे कुंभाराकडे गेली आणि तीनशे साठ मडके आणले. त्यावेळेस काही एक दोन शिकून नव्हते, कॅलेंडरही नव्हते का गोल करून ठेवीन म्हणून. कुंभाराकडे गेली नाही, तीनशे साठ मडके आणले. मग आता एक वर्ष राहिलं, एका वर्षात तीनशे साठ दिवस राहतात, म्हणून दररोज एक मडकं घ्यायची, एक दिवस झाला का फोडून टाकायची. असं करता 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 शंभर मडके फुटले, राहिले दोनशे साठ दिवस. पाहता पाहता दोन दोनशे मडके फुटले, एकशे साठ राहिले फक्त दिवस. पाहता पाहता तीनशे मडके फुटले गेले, साठ मडके फक्त शिल्लक राहिले तिच्याकडे. मडकं फोडण्याच्या वेळी डोळ्यातून अश्रूच्या धारा लागायच्या दादा.
साठ दिवसापैकी पुन्हा तीस मणके फोडले, राहिले तीस दिवस, म्हणजे माझा मुलगा आता एक महिनाभर फक्त जगेल. त्यापैकी पंधरा मणके गेले, पंधरा दिवस राहिले, पंधरा मणके राहिले शिल्लक. असं करता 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 जवळ काळ आला दादा, बस उद्या शेवटचं मणकं फुटणार. बघा काय झालं. शिवजीची पूजा मार्कंडेय करत होता, नदीवर धावत गेला. धावत गेल्यानंतर तिथं पात्रामध्ये नदीच्या शिवलिंग पार्थिव बनवलेलं आहे. जसे शिवलिंग पार्थिव बनवलेलं आहे, त्या लिंगाला जाऊन बिलंगला. त्या लिंगाला त्या लिंगाला बिलंगण्याच्या अगोदर शिवजीकडे गेला, शिवजीला प्रसन्न केलं. शिवजीला म्हटलं, देवा काय मला अल्पायुषी केलंस, दिलं तर पूर्ण तरी आयुष्य द्यायचं होय. कारण शिवजी प्रसन्न झाले मार्कंडेयाला. शिवजीकडे जाऊन म्हणतात मार्कंडेय ऋषी, शिव भोलेनाथा तू तर कोणाला काही देऊन टाकतोस, मला का अल्पायुषी बनवलंस? का मी जीवन जगण्यासाठी आयुष्य नाही मागत तुला, काय आयुष्याचं काय करू मी, पण तुझी भक्ती पासून वंचित होईल ना, ती भक्ती व्हाव तुझी असं वाटते ना मला. मग शिवजीनं आशीर्वाद दिला. कोणता आशीर्वाद दिला? कोणता आशीर्वाद दिला? चौदा कल्प आयुष्य मार्कंडेय आला. जा, चौदा वर्ष, चौदा कल्पापर्यंत, किती? चौदा कल्पापर्यंत आयुष्य ते मार्कंडेयाला देऊन टाकलं. आशीर्वाद दिला. आणि मग यमाच्या लेखणीमध्ये लेखणीमध्ये काय होतं? काय होतं? सोळा वर्षापर्यंत. आणि यम नेण्यासाठी आले दोघ जण, आणि हा आल्यानंतर पिंडीला लटकला. मार्कंडेय कोणी कोणी पाहिलं मार्कंडेय स्थान? हात वरती करा. ज्यांना नसन पाहिलं त्यांना प्रसाद घेऊन उद्या चालले दादा. मार्कंडेयाला जा, ऋषीनं अजूनही असं आलिंगन दिलेलं आहे, घट्ट पकडून ठेवलं. यम आले न्यायले, अरे चल, अरे चल.
पण हात लावाची उदागरी नव्हती त्यांना, स्पर्श करायची, कारण लिंगाला होता तो. कोणाच्या बापाची ताकद नाही. मग सांगितलं, जो देवाची भक्ती, जो शिवची भक्ती जर करेल आणि कोणी त्याला जर न्यायला येत असेल येम, त्याच्या बापाची ताकद नाही त्याला नेईल म्हणून. तेवढ्यामध्ये शिवजी उभे झाले. हे कोण आहात तुम्ही? म्हणजे आम्ही काल आहो. काल कोण आहे? आम्ही काल आहो. अरे तू काल असल, मी महाकाल आहे. शिवजी म्हणतात, तू काल आहे, मी महाकाल आहे. खबरदार, माझ्या भक्तांना जर हात लावलास. मग ते दोघही जण नतमस्तक झाले यम आणि आपल्या घराकडे निघून गेले. तर ते मार्कंडेय ऋषी चौदा कल्पापर्यंत आयुष्य ज्याला प्राप्त झालं तर ते मार्कंडेय ऋषी आहेत. त्यांनी एक मार्कंडेय पुराण आणि देवी सप्तशती हे दोन ग्रंथाचं लिखाण केलं. मार्कंडेय पुराण प्रसिद्ध आहे. असे ते मार्कंडेय ऋषी ते एवढे असे कोणी गेलं नसेल मार्कंडेयाला पाहून या.